विक्रम दादा शिंदे व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी कृषी सभापती संजय दादा पाटील माझे समाज कल्याण सभापती शिवाजी नाना कांबळे भारतीय जनता पार्टीचे मंडळाध्यक्ष योगेश बोबडे योगेश पाटील उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि गावगावचे सर्व प्रतिनिधी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवित हो। आहोत आम्ही बघितलं की गेल्या तीन महिन्यापूर्वी या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली रणजित भाई आणि विक्रम दादांनी प्रवेश केला आणि तिथून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला या तालुक्यामध्ये एक बळकटी स्थान निर्माण करण्याच्या दृष्टीनं सगळं वातावरण तयार झालेलं आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे आणि असं असताना भारतीय जनता पार्टीचं राज्य आज तुम्ही महाराष्ट्रात बघताय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यामध्ये सगळी विकासाची कामं चालतात आणि त्याच अनुषंगाने गेल्या तीन महिन्यामध्ये मी सुद्धा सारखं पाहतोय की या तालुक्यामध्ये ज्यांच्याकडे पुढं भविष्य या तालुक्याचं नेतृत्व म्हणून पाहिलं जात ते रंजित भाया या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ज्या महत्वाच्या काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन सातत्यानं मंत्रिमंडळ स्तरावर स्वतः मीटिंग करून त्यामध्ये काही प्रश्नांची सोडवणूक करण्याची दृष्टीनं त्यांची सत्याची आगेत तूप चालू आहे हे तुम्हाला आम्हाला माहित आहे यामध्ये माडावरून आम्हाला शक्तीपीठचा महामार्ग असेल माडा आणि मोठी एमआयडीसी असेल किंवा या टिंगोरणी भागातील काही उर्वरित प्रश्न राहिले आहेत रंजित भाया मी आणखी एक दोन तीन प्रश्नांची यामध्ये मी एक समावेश करू इच्छितो की शेतकरी चवळीत आम्ही काम करतोय आमचं आणि मात हे नेहमी कारखानदार शेतकरी यांचा समन्वय साधण्याचा भावाला तुम्ही बघितलं की अठ्ठावीस रुपया आपल्याला दर सगळ्या कारखानदारांनी जाहीर केलेला होता परंतु आम्हाला सुद्धा वाटत होतं की सगळे शेतकरी आपलेच आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक पाऊन पुरावं आंदोलनाचं स्वरूप तयार केलं आणि त्यावेळेस दर जाहीर केलात्र सुधायचं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत पृथ्वीराज यांनी तर भाजपमध्ये प्रवेश करून आज जिल्हा परिषदेची उमेदवारी घेतली आहे इथून पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये हे जे दोन साखर कारखाने ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालावेत या दोन साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना चांगला दर द्यावा एवढी भूमिका मी आपल्या सगळ्या शेतकरी भावांच्या वतीनं या दोन साखर कारखान्याच्या चेअरमन बाबा तर मी आवडून या ठिकाणी विनंती करे आणि बाबा नो आणखी एक दोन तीन प्रश्न आहे की उजमीदारांना संपादित त्या जमिनीच्या त्या जमिनींना अतिक्रमण जाहीर करून शासनाने या हो। या या जमेन, त्या जमिनी काढून घेण्याचा भाग राखलेला आहे भारतीय जनता पार्टीच सरकार आहे आपण शासनामध्ये आहोत पहिल्या तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर येऊ पण या जमीन संपादित जमिनी जे धरणग्रस्त आज कसतायत त्या धरणग्रस्त जमिनी कसलायत त्यांना उलट जमिनी त्यांच्या त्यांना मिळाल्या पाहिजेत हा सुद्धा प्रश्न तुम्हाला उद्या ह्या निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला राज्य लेवलला जाऊन ह्या प्रश्नाची सोडवणूक करावा लागतो आणि अशाच पद्धतीनं आपण बघितलं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार याबाबत सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये बऱ्याच जणांची इन्कमिंग सगळे चालू असताना सुद्धा आज तुमच्यावर त्यांचा विश्वास होता परंतु विश्वासार्ह आजपर्यंत कधीपर्यंत होता आम्हाला माहित नाही पण शेवटी पक्षात काम करत असताना निष्ठा महत्वाची असते आणि राजकारणात निष्ठेला खूप मोठी किंमत असते परंतु आपल्यातून आपल्यातून सुद्धा काही माणसं निष्ठा आहे का नाही याची तपासणी तुम्ही करायला पाहिजे होती ही माणसं आज दुसऱ्या समोरच्या पार्टीचे उमेदवार होऊ लागले या अनुषंगाने अशा सगळ्या सुद्धा आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून दहारा शिकवा लागलं आणि म्हणूनच या पाच जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दहा पंचायत समिती त्या मतदारसंघामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाचं चेन्नई कमळ हे सगळे मंडळी हे सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत याची जबाबदारी तुम्हाला सर्वांचे याच अनुषंगाने मी सदा नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेचा पदाधिकारी म्हणून प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतोय आणि याच अनुषंगाने आज मी भारतीय जनता पार्टीचा घटक पक्ष म्हणून माडा तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही त मानधनाने तुमच्या बरोबर राहू आमचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला असेल एवढंच मी तुम्हाला बाहेर देतो आणि मी इथंच थांबतो धन्यवाद